मित्र हो नमस्कार. एका राजकीय व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये महापौर कोण होणार याची अखेर उत्सुकता संपलेली आहे आणि मुंबईच्या महापौरपदी भाजपच्या ऋ ऋतू तावडे यांची निवड करण्यात आलेली आहे. ही निवड बिनविरोध झालेली आहे. गेल्या काही दिवसात म्हणजे ज्यावेळी मुंबई महापालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या तिथपासून ते अगदी महापौर निवडणूक होईपर्यंत महा भाजपची सत्ता येणार असेल तर महापौर कोण होणार याबाबतचे अनेक प्रश्न विरोधकांनी उपस्थित केले होते. त्याला भाजपने सुद्धा प्रत्युत्तर प्रत्युत्तर दिलं होतं. मात्र भाजप दिलेला शब्द पाळणार का इथपासून ते अगदी विरोधकांच्या विरोधकांनी प्रश्न केलेले जे उपस्थित उपस्थित केलेले प्रश्न जे होते त्या प्रश्नावर भाजप कसं सडेतोड उत्तर देणार याबाबत अनेकांना उत्सुकता होती. आणि एवढ्या मोठ्या शहराची शहराची महापौर कोण होणार याकडे सुद्धा अनेकांचं लक्ष होतं. अखेर ती उत्सुकता आता संपलेली आहे आणि मुंबईच्या महापौरपदी भाजपच्या ऋतू तावडे या निवडून आलेल्या आहेत, त्यांची निवड झालेली आहे. तर संजय शंकर घाडी घाडी हे एकनाथ शिंदे गटाचे आहेत, ते उपमहापौर निवडले गेलेले आहेत. मित्र हो, पंधरा जानेवारीला मुंबई महापालिकेसह अन्य महापालिकांची निवडणूक झालेली होती, तर बावीस जानेवारीला महापौर पदाची लॉटरी काढण्यात आलेली होती. सांगायचं झालं तर पक्षीय बलाबल बट बघितलं तर मुंबई महापालिकेमध्ये भाजप आणि शिंदे सेना हे एकत्रितपणे लढलेले होते आणि या दोन्ही पक्षांचा जर आकडा पाहिला तर तो एकशे अठरा होता. मुंबई महापालिकेमध्ये बहुमतासाठी एकशे चौदा जागांची आवश्यकता होती. दोनशे सत्तावीस एवढी मुंबई महापालिकेची सदस्य संख्या आहे आणि एकशे चौदा जागा आवश्यक असताना महायुतीकडे म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि भाजप अशा दोघांच्या मिळून एकशे अठरा जागा होत होत्या. त्यामुळे सत्ता सत्तास्थानी भाजप आणि शिंदे सेना बसणार हे अपेक्षित होतं. मात्र शिंदे सेनेनं थोडीफार अडवणूक करून नेहमीप्रमाणे आपलं वजन वापरून वापरण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना फार काही हाती लागलेलं नाही. अजून वेगवेगळ्या विषय समित्यांच्या निवडणुका व्हायच्या आहेत, त्यामुळे नेमक्या शिंदे सेनेला कोणकोणत्या विषय समित्या मिळणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. पण सध्याच्या घडीला जे चित्र आहे ते भाजपच्या ऋतू तावडे यांची महापौरपदी तर संजय घा सर घाडी यांची उपमहापौरपदी निवड झाल्याचं दिसून येतं. मित्र हो, आता बघायला झालं तर ऋतू तावडे या कोण आहेत ते आपण पाहू.
ऋतू तावडे या तीन वेळा मुंबईच्या नगरसेविका राहिलेल्या आहेत. पहिल्यांदा दोन हजार बारामध्ये वॉर्ड नंबर एकशे सत्तावीसमधून त्या निवडणूक जिंकल्या होत्या. दोन हजार सतरामध्ये त्या पुन्हा एकदा बी एम सीमध्ये पोहोचल्या आणि यावेळी या वॉर्ड नंबर एकशे एकवीसमधून निवडणूक जिंकलेल्या आहेत. बी एम सीच्या शिक्षण समितीच्या त्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत. महत्त्वाचे म्हणजे बी जे पी पक्षामध्ये सुद्धा त्यांनी अनेक पदांवर काम केलेलं आहे. सार्वजनिक मुद्द्यांवर त्यांची पकड आहे. अनेक मागण्यांसाठी त्यांनी वेगवेगळ्या आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे. त्यामुळे त्यांचं जे हे आहे राजकारणातलं वर्चस्व किंवा महापौरपदी बसणं, असं काही नाही की त्यांनी मुंबई महापालिकेत पहिल्यांदाच गेला आणि महापौर झाला असं नाही, तर त्या अनुभवी आहेत. महत्त्वाच्या म्हणजे उच्चशिक्षित आहेत. आणि ह्याही महत्त्वाचं सांगायचं झालं तर त्या अगोदर काँग्रेसमध्ये होत्या. दोन हजार बारामध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मित्रांनो, संजय शंकर घाडी हे शिवसेनेचे नगरसेवक आहेत. ते पक्षाचे एक निष्ठावान कार्यकर्ते मानले जातात. त्यांनीसुद्धा अनेक अनेक प्रश्नांवर सडेतोड भूमिका घेत, जनतेच्या प्रश्नासाठी लढा देत त्यांची समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये ते एक चांगलं एक परिचित व्यक्तिमत्व आहेत. मित्र हो, आता भाजपने ही निवड करून अनेक पक्षी मारले, एका दगडात अनेक पक्षी मारल्याचं सांगितलं जातं आहे. तर ते नेमके कसे काय मित्रांनो, ते जर सांगायचं झालं तर ज्यावेळी मुंबई महापालिकेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू होती त्यावेळी भाजपने अनेक आरोप केले गेले. या निवडणुकीमध्ये शिवसेना म्हणजे उद्धव सेना आणि मनसे हे एकत्र आलेले पाहायला मिळाले होते. या दोघांनी वेगवेगळे आरोप भाजपवर केले, त्याला भाजपने प्रत्युत्तर दिलं. उद्धव सेनेचे नेते असलेल्या संजय राऊत यांनी यामध्ये एक बॉम्ब टाकला आणि त्यांनी असं आव्हान दिलं होतं की भाजपने त्यांची सत्ता आल्यास महापौर मराठी होईल असं जाहीर वचन द्यावं, जाहीरपणे सांगावं. त्यांचा हा मुद्दा खोडून काढत मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं की आमचे ऐंशी टक्के उमेदवार हे मराठी आहेत, हिंदू आहेत, त्यामुळे मुंबईचा महापौर हा हिंदूच होईल आणि मराठीच होईल असं त्यांनी सांगितल्यामुळे त्यांच्या एका प्रचारातली हवाच निघून गेली. त्याप्रमाणे त्याने देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे एका महिलेची मराठा म मराठा महिलेची या महापौर पदावर निवडणूक झा निव निवड झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजालासुद्धा एक स्थान देण्याचं काम या निमित्तानं बी जे पीने केलेलं आहे. बी जे पी म्हटला की आजसुद्धा एक उच्चवर्णीयांचा पक्ष मानला जातो. असं असताना एक असा जो शिक्का मारला गेलेला आहे तो पुसण्याचं काम बी जे पीनं या निमित्तानं केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे हिंदू आणि मराठी या ज्या दोन घटकां या हे दोन प्रचाराचे मुद्दे होते मनसे आणि उद्धव सेनेचे, तर त्या मुद्द्यांची हवाच काढून घेण्याचं काम बी जे पीने या निमित्तानं केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे सांगायचं झालं तर मुंबई महापालिका निवडणुकीच्या आतापर्यंतच्या काळामध्ये जवळपास चव्वेचाळीस वर्षानंतर बी जे पीचा एक महापौर मुंबईमध्ये पाहायला मिळतोय. गेले पंचवीस वर्ष मुं मुंबईमध्ये शिवसेनेची एक हाती सत्ता होती आणि आता मात्र हेच चित्र पालटताना दिसतंय. मित्र हो, एकीकडे मुंबई महापालिका निवडणुकी महापौर निवडणुका झालेल्या असताना चंद्रपूरमध्ये मात्र सध्या चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये सध्या ट्विस्ट पाहायला मिळतोय. चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की चंद्रपूरमध्ये काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष आहे. त्यातला ते पक्षी आपण बलाबल पाहूया. चंद्रपूरमध्ये पक्षीय बलाबल असा आहे, एकूण नगरसेवक आहे सहासष्ट, त्यामध्ये काँग्रेसचे आहे सत्तावीस, काँग्रेसने समर्थन दिलेल्या जनविकास सेनेचे आहेत तीन, भाजपचे आहेत तेवीस, उद्धव ठाकरे गटाचे आहेत सहा, वंचित बहुजन आघाडीचे दोन, बसपा एक, शिवसेना शिंदे गट एक, अपक्ष दोन आणि एम I am एक असं पक्षीय बलाबल आहे. मित्र हो, काँग्रेसचे सत्तावीस आणि काँग्रेसने समर्थन दिलेले जनविकास सेनेचे तीन असे मिळून तीस नगरसेवक होतात. तरीसुद्धा चार नगरसेवकांची काँग्रेसला आवश्यकता आहे. असं असताना भाजपने सत्ता स्थापन करण्यासाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत. काँग्रेस भाजपने उद्धव सेनेला जवळ करत सत्ता स्थापनेची गणितं बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्धव सेनेला उपमहापौर द्यायचा, उपमहापौरपद द्यायचं आणि एखादी महत्त्वाची विषय समिती द्यायची, असं सव्वा सव्वा वर्ष करायचं. सव्वा वर्ष सव्वा सव्वा वर्ष करताना पहिले सव्वा वर्ष महापौरपद भाजपकडे राहील, पुढचे सव्वा वर्ष पद ते उद्धव सेनेकडे राहील, अशा काही अटींवर उद्धव सेनेशी बोलणी सुरू केलेली आहेत. मात्र ह्याच्यामध्ये उद्धव सेना जर दोन पावलं मागे म्हणजे आपल्याशी तडजोड करण्यास तयार झाली नाही तर मात्र आम्ही सत्ता स्थापनेच्या बाजूनं राहणार नाही असं भाजपने स्पष्ट केलेलं आहे. असं जरी असलं तरी या संपूर्ण प्रकरणात तुम्ही पाहिलात म्हणजे काँग्रेस आणि त्यांच्या समर्थन समर्थक पक्षांची आकडेवारी तर त्यांना चार जागांची आवश्यकता आहे आणि भाजपने उद्धव ठाकरे सेनेशी जर युती केली तर त्यांना जवळपास पाच जागांची आवश्यकता आहे. अस त्यामुळे सत्ता स्थापनेसाठी दोन्ही बाजूनी तराजू जवळपास सारखा आहे. एक जागा जर सोडली, एक जागेचा फक्त फरक आहे, गणितं जर राजकीय जुळवायची म्हटली तर. पण याच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं आहे की उद्धव ठाकरे गटाच्या सहा जागा असताना तो किंगमेकरच्या भूमिकेत आहे. उद्धव ठाकरे गट कोणाला समर्थन देणार याच्यावर चंद्रपूरच्या महानगरपालिकेची निवडणुकीची पुढची जी काही पावलं असतील ती पडणार आहेत, महापौरपदाची पावलं पडणार आहेत. चंद्रपूरमध्ये तुम्हाला माहिती असेल, सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे ज्येष्ठ नेते असलेल्या चंद्रपूरमध्ये ही महानगरपालिकेची निवडणूक झालेली आहे आणि त्या ठिकाणी महापौर निवडायचा आहे. याच्यावरून खूप मोठं वादळ निर्माण झालं होतं. सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्या पक्षातल्याच लोकांवर आरोप केले होते, यामुळे ही निवडणूक गाजलेली होती. तर यामुळे या ठिकाणी कोणता महापौर बसणार, कोणत्या पक्षाचा महापौर बसणार आणि कोण बसणार याबाबत सध्या वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या चर्चा झडताना दिसत आहेत. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं, चंद्रपूरमध्ये खरोखर भाजप आणि उद्धव सेनेची राजकीय गणितं जुळू शकतात का, की काँग्रेस त्या ठिकाणी राजकीय गणितं मांडू शकतं? तुम्हाला याबाबत काय वाटतं? आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपने मराठा समाजाला दिलेलं स्थान याबाबत तुमची मतं काय ते नक्की जाणून जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुमची मतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन राजकीय व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.